ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष काढून त्याच्यात रक्कम गुंतवल्याशिवाय आपल्याला नफा होत नसतो. म्हणजेच काय, तर योग्य कंपनी निवडणे गरजेचे असते. परंतु योग्य कंपनी निवडण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच आपण आपल्या चॅनलवर आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असं असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणारी सुमारे पंचावन्न नंबरची कंपनी असणारी बजाज होल्डिंग ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आता व्हिडिओ बनवत आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे बजाज होल्डिंग. आणि बजाज होल्डिंग ही कंपनी मित्रांनो फायनान्स सेक्टरमधील एन बी एफ सी म्हणजेच non non banking finance finance company ह्या श्रेणीतील आहे. मित्रांनो, बजाज होल्डिंग ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Bajaj finance, I R F C, Chola invest, Muthoot finance, Shriram finance, L and T finance, H D B finance, तसेच सुंदरम फायनान्स, तसेच मोतीलाल ओसवाल फायनान्स. मित्रांनो, बजाज होल्डिंग ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, तसेच अजूनही स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, बजाज होल्डिंग ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्यांपैकी मी already Bajaj finance, I R F C ह्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही अजून बघितले नसले तर पहा, ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज बजाज होल्डिंग ह्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजेच चालू किंमत होती बारा हजार चौऱ्याहत्तर रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, बजाज होल्डिंग ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय किंमत आहे चौदा हजार सातशे त्रेसष्ट रुपये व बावन्न वीक लो किंमत आहे दहा हजार चार रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा दोन वर्ष मागं गेल्यास बजाज होल्डिंग ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी सहा हजार सहाशे सत्तावीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास बजाज होल्डिंग ह्या कंपनीचा एक शेअर्स बावीसशे बारा रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास बजाज होल्डिंग ह्या कंपनीचा एक शेअर्स तेराशे दहा रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आता करंट व्हॅल्यूला आज जर विकले तर त्याची किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, बजाज होल्डिंग ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख चौतीस हजार तीनशे पंच्याहत्तर करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या शेअर बाजारातील पंचावन्नवी कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे बा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, बजाज होल्डिंग या कंपनीला दोन हजार पंचवीस साली चारशे चौऱ्याण्णव पॉईंट सतरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तो चौदाशे नऊ पॉईंट एकसष्ट करोड रुपये झाला होता. दोन हजार तेवीस साली दोनशे एकोणऐंशी पॉईंट वीस करोड रुपये झाला होता. दोन हजार बावीस साली दोनशे एकतीस पॉईंट चौऱ्याण्णव करोड रुपये झाला होता. दोन हजार एकवीस साली दोनशे आठ पॉईंट छप्पन करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते ऑलरेडी कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहे ते पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, बजाज होल्डिंग ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा एकावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा बजाज होल्डिंग या कंपनीत दहा पॉईंट छप्पन टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा बजाज होल्डिंग या कंपनीत सुमारे सात पॉईंट एकोणतीस टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण बजाज होल्डिंग ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, बजाज होल्डिंग ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली तेराशे दहा करोड रुपयाचा सॉरी बजाज होल्डिंग ह्या क ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली दोनशे आठ पॉईंट छप्पन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली चारशे चौऱ्याण्णव पॉईंट सतरा करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच बजाज होल्डिंग ह्या कंपनीचा एक शेअर जो दोन वर्षापूर्वी सहा हजार सहाशे सत्तावीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी दोन हजार दोनशे बारा रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी तेराशे दहा रुपयाला मिळत होता, तोच बजाज होल्डिंग ह्या कंपनीचा एक शेअर्स आज बारा हजार चौऱ्याहत्तर रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर बजाज होल्डिंग ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी फक्त सहा हजार सहाशे सत्तावीस रुपये. मित्रांनो, कमीत कमी सहा हजार सहाशे सत्तावीस रुपये. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा अभ्यास कोणत्याही कंपनीचा शेअर घेताना कमीत कमी एक शेअर्स घ्यावा लागतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर बजाज होल्डिंग ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी गुंतवलेले सहा हजार सहाशे सत्तावीस रुपये, पाच वर्षापूर्वी गुंतवलेले बावीसशे बारा रुपये, दहा वर्षापूर्वी गुंतवलेले तेराशे दहा रुपये आज करंट व्हॅल्यूला बारा हजार चौऱ्याहत्तर रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, लमसममध्ये बजाज होल्डिंग ह्या कंपनी दहा वर्षापूर्वी कमीत कमी तेराशे दहा रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम गुंतवली असती. म्हणजे अभ्यासासाठी आपण एकच शेअर्स पकडला आहे तर बजाज होल्डिंग ह्या कंपनीत तेराशे दहा रुपये जे गुंतवलेत त्याचे आत्ता बारा हजार चौऱ्याहत्तर रुपये झालेले आहेत. मित्रांनो, तेराशे दहा रुपयाचे बारा हजार चौऱ्याहत्तर रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की बजाज होल्डिंग ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर, तर त्यांचा हिस्सा एकावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, प्रमोटर होल्डिंग होल्डिंगनुसार कोणती कंपनी जी उत्तम असते तिच्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर बजाज होल्डिंगमध्ये ते एकावन्न टक्के म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो, बजाज होल्डिंग ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये वाढीत सातत्य नाही. म्हणजे दोन हजार एकवीस साली दोनशे आठ पॉईंट छप्पन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता, तो थोडा थोडा वाढत दोन हजार चोवीस साली चौदाशे नऊ करोड रुपये झाला, परंतु दोन हजार पंचवीस साली त्याच्यात एकदमच नेट प्रॉफिटमध्ये कमी आली, म्हणजे तो चारशे चौऱ्याण्णव पॉईंट सतरा करोड रुपये झालेला आहे. म्हणजे दोन हजार चोवीसशी तुलना करता दोन हजार पंचवीस साली नेट प्रॉफिट कमी झालेला आहे. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये वाढीचे सातत्य नाही, त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, तसेच प्रमोटर होल्डिंगनुसार ही कंपनी उत्तम आहे, परंतु मित्रांनो बजाज होल्डिंग ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, बजाज होल्डिंग ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा, तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा. तसेच मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम ही नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.